Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारताचा स्वातंत्र्यपूर्व लढा आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व, थोर विचारवंत साहित्यिक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त महानगरपालिकेच्या वतीने मुख्य प्रशासकीय भवनातील त्यांच्या प्रतिमेस आणि भक्तिशक्ती चौक निगडी येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पिंपरी येथील महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपायुक्त अण्णा बोदडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रसाळ, माजी अध्यक्ष नाना कसबे, सुनील भिसे, अरुण जोगदंड, संजय ससाने, सतीश भवाळ, नितीन घोलप, यादव खिलारे, मीनाताई खिलारे, विशाल कसबे, मारुती सोनटक्के, इंद्रजित कांबळे, गणेश कापसे, कर्मचारी महासंघाचे मनोज माछरे, विशाल भुजबळ तसेच विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते. तर निगडी येथील भक्तिशक्ती चौक येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास उपायुक्त अण्णा बोदडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माजी नगर सदस्य अनुराधा गोरखे, कमल घोलप, क्षेत्रीय अधिकारी अतुल पाटील, कार्यकारी अभियंता शिवराज वायकर, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रसाळ, माजी अध्यक्ष भाऊसाहेब आडगाळे, माजी अध्यक्ष नाना कसबे, सुनील भिसे, मनोज तोडणमल, अरुण जोगदंड, रामदास कांबळे, DP Khandale, Sanjay Sasane, Nitin Gholap, Satish Bhawal, Anna Kasbe, Ashatai Shahane, Kesartai Landge, सामाजिक कार्यकर्ते यादव खिलारे, मीना खिलारे, बाळासाहेब खंदारे, प्राध्यापक डॉक्टर विजय सोनावणे, मारुती सोनटक्के, गणेश कापसे, गणेश अवघडे, भानुदास साळवे, रामेश्वर बावणे, इंद्रजित कांबळे, शिवाजी साळवे, अनिल कांबीकर, बालाजी कांबळे, रुपाताई कांबळे, नाना कांबळे, साहेबराव साळवे, बंडू चांदणे, नामदेव रिठे, विजय कांबळे, राजू जाधव, धीरज सकट, मधुकर रोकडे, सविता आव्हाड, ज्योती वैरागर, प्रसाद केसरे, बंडू कसबे तसेच विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित लोकगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रसिद्ध शाहीर बापू पवार यांनी भारतभूषण अण्णाभाऊला वंदन, माझे लोकशाहीराला विजला ज्ञानाचा दिवा, तसेच साज साहित्याचा रुसला, 18 जुलै दिना माझी मैना जवळ रडते जरा बोला की यांना अशा गीताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.